आज आपण काळं तिखट करतोय. कसं एका किलोला एक छटाक, किलोभर मिरच्याला. टाकते. त्याला काय तेल टाकायचं नाही, काय नाही, नुसतं गरम करून घ्यायचं. आता ही शहाजिरी, मसाला विलायची कमी जाळावर मसाला असं कडक भाजावं लागतात, म्हणजे लय करपून बी द्यायचं नाही. तर हे रामपत्री, हे लवंग, त्रिफुल, त्रिफळा, दालचिनी. हे बिना तेलाचं भाजायचं झालं. हे तमालपत्र आणि दगडी फूल नाही भाजता टाकलं. आता तेल होते हळकुंड तळायला. हळकुंड फोडून घ्यायचे म्हणजे आतपर्यंत चांगले तळतात. फुटूस तर तळली. धना 1/2 kilo घेतल्यात, राहिलेलं उरलेलं त्याला हळकुंड तळलेलं त्यात निम निम तळून भाजून घेते धनं. भाजले. आता हे तेल निम्यापासून कमीच धनं येतं, त्याच्यासाठी एवढंच लागेल.
अर्धा किलो खोबरे असं पातळ खिसलंय. असं काढलं तरी परत लाल होते. पातळ खिसल्यामुळे तवा भाजतं. लय करपलं बी नाही, भाजलंय चांगलं. मला कांदा चिरला, वाळवला आणि आता हे तळाय घेतलाय का एका किलोसाठी तिखटासाठी. हे बी खोबऱ्यासारखा तळूनच घ्यायचा तेलातनं कमी जाळावर. लय जाळ घातला की करपतो. लय करपून बी द्यायचा ना, असं खोबऱ्यासारखाच कलर येऊन द्यायचा कांद्याला बी. लय करपलं तर काळा कलर येतो तिखटाला जास्तीच. हे दोन घालून होत्या. त्याला उगं थोडंसं तेल टाकावं लागतं. लय तेल टाकलं तर काळा येत नाही. हलवून घ्यायचं आणि परत चुलीवर ठेवायचं पातेलं. खोबऱ्यातलं तेल काय असं नितळलं. असे हलवून घ्यायचे सारखे, म्हणजे सगळी सारखी भाजते मिरची, नाही तर कातडच खराब वरलं करताना आणि आतलं बी कच्चं राहतात. वर्षभर काहीच होत नाही चांगलं भाजल्यामुळं.
आता एका किलोसाठी ही पावशेर बेगडी मिरची, ह्याला भाजायचं नाही, तशीच हे सारं मसाला आहे, खडं मसाला. हे तेल तळल्यालंच दुमास्ताने घेऊन जायचं हे एका भरणीत बाटलीत. ह्या का हे असं तिखट होते आणि तिखटाचा वास बी चांगला येतोय. ही काळा मसालाच आहे. ह्या का ही जरी मागवायचा असला तरी घरपोच तर मिळेल तुम्हाला. जसा आपण काळा मसाला करतो तयार तसाच ही चुलीवरला कांदा लसूण मसाला आहे,
तुम्हाला घरपोच मिळेल. जसा ही काळा
मसाला केला आहे तसाच ही कांदा लसूण मसाला केला आहे.